ते नाही चालत. हा अहंकार आधी कमी व्हायला पाहिजे. नामदेव महाराजांनी खूप सुंदर अभंग सांगितलेला आहे अहंकाराविषयी. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या भाविका विष्णुदासा, असं नामदेव महाराज म्हणतात. अहंकाराचा वारा सुद्धा माझ्या भाविकांना, भक्तांना लागायला नको, अशी मागणी ते पांडुरंगाकडे करतायत की साधा वारा सुद्धा नको, नाही तर माझा भक्तगण जो आहे, हे भक्ती करणारे जे आहेत पंढरपुरातले, ते अधोगतीकडे जातील, विनाशाकडे जातील. मग आपल्यामध्ये तर अहंकार किती ठासून भरला आहे, तो कमी करायचा प्रयत्न आपण करतो का? तो करायला पाहिजे. आणि मग तो करायचा असेल तर मुळात आपल्यामध्ये आधी व्यापकता यायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये मनाचा मोठेपणा दाखवता आला पाहिजे. दुसऱ्याला देण्याची वृत्ती आपल्यामध्ये असायला पाहिजे. व्यापकता हेच पुण्य आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की व्यापकता हे पुण्य आहे आणि संकुचितता हे पाप आहे. जिथं आपली मनाची प्रवृत्ती संकुचित व्हायला लागते कुठल्याही बाबतीमध्ये, कुठली गोष्ट करण्यात असो, कुणालाही एखादी गोष्ट देण्यात असो, किंवा काही शिकवण्यात असो, काही सांगण्यात असो, जिथं मन संकुचित व्हायला लागलं की समजायचं ते पाप आहे. कारण स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे, व्यापकता हेच पुण्य आहे आणि संकुचितता हे पाप आहे. बाकीचं पुण्य आणि पाप जर मोजायचं असेल तर या दोन शब्दात मोजता येईल आपल्याला. एखादी गोष्ट करायला लागलोय तर त्याच्यामध्ये फक्त बघा की हे आपलं मन संकुचित व्हायला लागलंय की आपलं मन व्यापक व्हायला लागलेलं आहे. व्यापक कधी होतं? एखादी गोष्ट दुसऱ्याला देऊन बघा, स्वतःला आतून खूप छान वाटतं दिल्याबद्दल, पण त्या दिल्याचा आपल्याला अहंकार नाही पाहिजे. मी दिलं, मी दिल्यामुळे त्याचं असं झालं, हे जेव्हा म्हणता तेव्हा तुमचं केलेलं सगळं शून्य आहे, काहीच उपयोग नाही आहे त्याचा. द्या, पण ते कळलं नाही पाहिजे. दान देताना या हाताचं या हाताला नाही कळलं पाहिजे असं म्हटलं जातं, ते यासाठी की मी केलंय हा अहंकार तिथं असायला नाही पाहिजे. म्हणून अहंता सांडावी असा उल्लेख पुन्हा पुन्हा ज्ञानेश्वरीमध्ये येतो. विनम्रता.